त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे. जो जो नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे सीटं मराठे पाडणार. जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, की तुझा नेता आमच्या विरोधात येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो. कारण ते येवल्याचा अलीबाबा म्हणला त्या दिवशी मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावाल्याने तो कार्यक्रम ठेवलेला आहे. ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल, त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या अलीबाबाच्या येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो. की मेळावा बीडला होतोय, चांगली गोष्ट आहे, हरकत नाही, परंतु मराठ्यांचं बारीक लक्ष आहे त्यावरती. त्याचं कारण पण सांगतो. कारण ते येवल्याचा अलीबाबा म्हणला त्या दिवशी की मराठ्यांच्या नेत्याला धडा शिकवा असं एक तो त्या दिवशी म्हणलाय. तसं मराठ्यांचं सुद्धा बारीक लक्ष आहे, ते कुठं मेळावा आहे ना त्यांचा बीडला का कुठं, त्याच्यावरती बारीक लक्ष आहे आणि लक्ष ठेवून पण आहे आणि कधी मराठा विसरणार पण नाही की त्या व्यासपीठ असं आहे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या येवल्यावाल्याने तो कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि मग कोणचा कोणचा नेता जातोय तिथं ओबीसीचा, कारण हे आता येणाऱ्या निवडणुकीत मराठीसुद्धा लक्षात ठेवणार आहेत कोणचा ओबीसीचा नेता तिथं जातोय. आहेत ना आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, आता महानगरपालिका आहे आता, कारण तो मेळावा हा मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी आहे. परत मग आता हैदराबादचा जे आर काढला आहे, त्या जे आरच्या विरोधात म्हणजे मराठ्यांचं वाटोळं व्हावं, मराठ्यांचे लेकरबाळ मोठे होऊ नयेत म्हणून तो बीडचा मेळावा ठेवलेला आहे. आणि त्या मेळाव्याला ओबीसीचे नेते कोण कोण जाते त्याच्यावरती मराठ्यांचं बारीक लक्ष आहे. कारण पुढं आम्हाला लक्षात येईल की हा नेता आमच्या मतावर निवडून येतो, आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीला येणार आहे, तो आमच्या विरोधात त्या मेळाव्याला जातो. मग बीडमधले नेते असो ओबीसीतले किंवा महाराष्ट्रातले असो, याच्यावरती बारीक मराठ्यांचं लक्ष आहे आणि ठेवणं आम्हाला गरजेचं आहे. मग तो मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून जर बीडला मेळावा होणार असला आणि त्याच्यात बीड जिल्ह्यातले ओबीसीचे नेते किंवा महाराष्ट्रातले ओबीसी नेते जर जाणार असले तर ह्यो मराठ्यांसाठी खूप सावध होण्याचा विषय आहे. जो ओबीसीचा नेता बीड जिल्ह्यातला असो किंवा मराठवाड्यातला असो त्या व्यासपीठावर जाईल, त्याचा अर्थ असा की त्याला वाटतंय मराठ्यांना आरक्षण मिळू नये, त्याच्यामुळं तो कोणाला तिकीट देईल त्याच्यानंतर त्याच्यावरती सुद्धा मराठ्यांना बारीक लक्ष ठेवू नये की तुझा नेता आमच्या विरोधात मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून त्या अलीबाबाच्या येवलेवाल्याच्या व्यासपीठावर जातो व्यासपीठावर जातो आणि इकडं जिल्हा परिषद पंचायत समितीला नगरपालिकेला मतदान पण कर म्हणतो. त्यामुळं बारीक लक्ष राहणार आहे. जो जो नेता ओबीसीचा तिथं जाईल त्याचे सीटं मराठे पाडणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. भुजबळांनी ओबीसींच्या मेळाव्यात जाऊन तर दाखवावं असं म्हणत छगन भुजबळ यांच्या आजच्या ओबीसी मेळाव्याच्या संदर्भाने मनोज जरांगे पाटील यांनी मोठं विधान केलं.
तर मंडळी, एक महत्त्वाची अपडेट सध्या समोर येते. छगन भुजबळ यांचा आजचा बीड येथील मेळावा हा रद्द करण्यात आलेला आहे. हा मेळावा का रद्द झाला? आता बऱ्याचदा असं सांगितलं जाऊ लागलंय किंवा काही व्हिडिओच्या कमेंट्समध्ये असं बोललं जाऊ लागलंय की जरांगे पाटलांनी काल जे काही आदेश दिले होते, जरांगे पाटलांनी काल जे काही सांगितलं होतं त्याला घाबरून ओबीसींनी मेळावाच रद्द केला. तर ही परिस्थिती नाही आहे, अशी परिस्थिती बिलकुल नाही आहे. सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस हा मराठवाड्यामध्ये कोसळतो आहे आणि या पावसाला या ठिकाणी संपूर्ण शेतकरी वर्ग हा त्रस्त झालेला. आम्ही आम्ही वॉटरप्रूफ मंडप तर टाकू शकतो, पण जमिनीवर गुडघाभर जर पाणी असेल तर हे बांधव कशा पद्धतीनं त्या ठिकाणी एकवटू शकतात, कसे काय येऊ शकतात? त्यामुळे ही जी काही पावसाची परिस्थिती आहे किंवा जो सतत मुसळधार पाऊस मराठवाड्यावरती कोसळतो आहे, हा पाऊस थांबल्यानंतर आपण एक मेळावा निश्चितच घेणार आहोत आणि हा मेळावा कदाचित दसऱ्याच्या नंतर असेल असं छगन भुजबळांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. पण हा येवल्याचा आमच्या आरक्षणाच्या संदर्भाने किंवा आमचं आरक्षण हे टिकू नये, मराठा समाजाला दिलेलं आरक्षण आणि त्या संदर्भाने सगळे मेळावे हा घेतोय, यांनी ओबीसी मेळाव्याला जाऊनच दाखवावं असं म्हणत जरांगे पाटील यांनी मोठी टीका छगन भुजबळ यांच्यावरती केली होती. छगन भुजबळ हे मंत्री आहेत, ते मंत्रिमंडळात आहेत, सरकारमध्ये आहेत आणि कुठल्या एका समाजाची बाजू ते घेऊ शकत नाही असं मोठं विधान यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं होतं. या सगळ्या गोष्टींवरती आता बीडमध्ये होऊ घातलेला ओबीसी समाजाचा मेळावा हा पावसाच्या कारणामुळे रद्द झाला, पण ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे व्हिडिओज हे प्रसारित झाले त्या व्हिडिओजमध्ये काही कमेंट्स वाचण्यात आल्या. त्या कमेंट्समध्ये असं लिहिण्यात आलेलं होतं की हा मेळावा जरांगे पाटलांनी दम दिला म्हणून भुजबळांनी रद्द केला. निश्चितच ते तसं प्रकरण नाही आहे. जरांगे पाटलांनी दम दिला तो संविधानिक पद्धतीच्या मुद्द्यावरून दिला. छगन भुजबळ हे एका मंत्रिपदावरती आहेत किंवा ते सत्तेमध्ये आहेत, सत्तेतले आहेत आणि ते लोकप्रतिनिधी आहेत. त्यांनी कुठल्याही एका समाजाच्या विशिष्ट समाजाची बाजू घेऊन त्यांनी बोलू नये अशा आशयाचं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं.
आणि त्यांनी फक्त ओबीसी म्हणूनच या मेळाव्यासाठी जाऊ नये, कारण ते सर्वच जनतेचे प्रतिनिधी आहेत, जनप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, असं यावेळेस मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं होतं. तर मंडळी, अशा पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणावरती आता पडदा पडलेला आहे. ओबीसींचा मेळावा जो बीड येथे आज होणार होता तो पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि पावसाच्या कारणामुळे हा मेळावा पुढे ढकलण्यात आलेला आहे. जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं आहे, भुजबळांनी स्पष्ट केलेलं आहे की आम्ही वॉटरप्रूफ मंडप तर टाकू शकू, पण उभा राहायला जर जागाच नसेल, खाली गुडघाभर चिखल असेल, पाणी असेल तर कसं शक्य आहे, असं म्हणत पाऊस उघडल्यानंतर कदाचित दसऱ्याच्या नंतर हा मेळावा आता आयोजित केला जाऊ शकतो, अशी देखील माहिती यावेळेस भुजबळांनी या ठिकाणी दिली आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला तर शेअर जरूर करा. धन्यवाद.